मित्रांनो, एक गेम आहे, त्याचं नाव आहे टावर ऑफ हनोई. तुम्ही लहानपणी खेळलेले असणार किंवा पण मोठे माणसं सुद्धा खेळू शकतो. आता हा जो गेम आहे जे तुमच्या समोर दिसतोय त्या पद्धतीने असतो. याच्यात तीन टावर दिलेले आहेत, ए, बी आणि सी. ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, टावर ए मधल्या ज्या रिंग आहेत त्या टावर बी मध्ये तुम्हाला शिफ्ट करायच्या आहे. तुम्ही म्हणणार मग सोपं आहे, टावर ए मधून सगळ्या रिंग काढा आणि बी मध्ये टाका. पण नाही, त्याच्या काही कंडिशन्स असतात. कंडिशन काय बघा, तुम्ही एका वेळेला एकच रिंग फक्त मूव्ह करू शकतात. म्हणजे टावर ए मधून एक रिंग तुम्ही बी मध्ये किंवा सी मध्ये तुम्हाला जिथे पाहिजे तिथे मूव्ह करू शकतात. ठीक आहे, एका वेळेला एकच रिंग मूव्ह करता येईल, हा पहिला नियम असतो. आणि दुसरा नियम काय आहे की छोट्या रिंगवर मोठी रिंग यायला नको. ज्या ऑर्डरने आता तुम्हाला रिंग दिसत आहेत त्याच ऑर्डरने त्या रिंग तुम्हाला अरेंज करायच्या आहे. आणि कुठे अरेंज करायच्या आहे, टावर बी मध्ये. सी ची मदत तुम्ही घेऊ शकता. टावर सी हा तुम्हाला तात्पुरता मुवमेंटसाठी वापरता येईल, पण फायनल रिझल्ट काय पाहिजे आपल्याला, टावर ए मधल्या सगळ्या रिंग टावर बी मध्ये गेलेल्या असल्या पाहिजे. आपल्याला दिसायला हे एकदम सोपं वाटतं की इझी आहे, पण प्रॅक्टिकली तुम्ही जेव्हा हा गेम खेळायला सुरुवात करतात त्यावेळेला लक्षात येतं की खूप साऱ्या मुवमेंट्स आपल्याला कराव्या लागतात. म्हणजे आपण एक रिंग ए मधून बी मध्ये, कधी सी मध्ये, परत सी मधून पुन्हा ए मध्ये यावं लागतं, बऱ्याच मुवमेंट कराव्या लागतात. तुम्ही खेळून बघा, घरी तुमच्याकडे टावर ऑफ हनोई असं तयार करून घ्या, तीन टावर घ्या, त्याच्यात रिंग्स घ्या वेगवेगळ्या आकाराच्या, आणि तुम्ही खेळून बघा एकदा, आणि मग लक्षात येईल की खूपच काय म्हणू आपण की कॉम्प्लिकेटेड आणि टफ असा हा गेम आहे. एक पझल आहे ते, आणि ज्याचं लॉजिक बेस्ड आहे तो फटाफट याला करू शकतो. आता तुम्ही म्हणणार की हा गेम आम्हाला का दाखवतायत? हा गेम दाखवायचा उद्देश असा की तुम्ही हा गेम खेळताना जेवढ्या मुवमेंट्स करणार ना त्या मुवमेंट्सवरून तुमच्या लक्षात येईल की this is not a simple task, it is very complicated. हा टास्क जो तुमच्या समोर दिसतोय हा सिम्पल नाहीये, हा खूपच कॉम्प्लिकेटेड आहे. आणि मग असा टास्क जसा टावर ऑफ हनोई आहे, असे बरेचसे टास्क असतात. असा एखादा टास्क जर आपल्याला कोडिंग मधून, म्हणजे तुम्हाला त्याच्यासाठी सी लँग्वेजमध्ये कोड लिहायचा आहे आणि आपला कोड हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईल असं जर तुम्हाला करायचं असेल तर तो जो कोड आहे त्याचा लॉजिकचा विचार करा किती टफ असेल, प्रचंड टफ असेल. म्हणजे आपण मॅन्युअली हा गेम सॉल्व्ह करताना आपल्याला खूप विचार करावा लागतो. तर मग कॉम्प्युटर प्रोग्राम लिहिण्यासाठी त्याच्यासाठी तर प्रचंड टफ असं लॉजिक तुम्हाला वापरावं लागेल. परंतु हे लॉजिक आपण सोपं करू शकतो आणि ते सोपं करण्यासाठी एक टेक्निक आहे फंक्शनची, म्हणजे आपण त्याच्यासाठी एक फंक्शन तयार करू शकतो आणि एक विशिष्ट प्रकारचे फंक्शन आहेत जे आपण त्याच्यासाठी वापरू शकतो आणि त्या फंक्शनला म्हणतात Recursive Function. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Recursive Function कसं तयार करायचं सी लँग्वेजमध्ये हे शिकणार. त्याचे ॲडव्हान्टेजेस तुमच्या लक्षात आलंच आहे उदाहरण बघून. असे खूप सारे कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम्स असतात जे रिअल लाईफमध्ये ते अगदी सहजपणे आपण रिकर्सिव्ह फंक्शनने सॉल्व्ह करू शकतो. तर आजचं सेशन अतिशय महत्वाचं आहे. फंक्शन्स मधला हा अतिशय ॲडव्हान्स आणि काय म्हणू आपण, कॉम्प्लिकेटेड असा हा प्रकार आहे, परंतु मी तुम्हाला तो अतिशय सोपा करून सुटसुटीत पद्धतीने सांगेल. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि रिकर्सिव्ह फंक्शन ज्याला तयार करता येतात तो नक्कीच चांगल्या प्रकारचं सॉफ्टवेअर तयार करू शकतो किंवा सॉफ्टवेअरचा परफॉर्मन्स देखील खूप चांगल्या प्रकारचा तयार करता येऊ शकतो. मी सुनील निकम तुमचं स्वागत करतो आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. आजच्या सेशनमध्ये आपण जे टॉपिक कव्हर करणार आहोत ते मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो. आजच्या सेशनमध्ये सगळ्यात पहिला टॉपिक आपला असणार आहे रिकर्सिव्ह फंक्शन म्हणजे काय. अगदी आपल्याला बेसिक लेवलला रिकर्सिव्ह फंक्शन म्हणजे काय असतं हे पहिल्यांदा समजून घ्यावं लागणार आहे, ते आपण या टॉपिकमध्ये डिस्कस करूयात. दुसरा टॉपिक आपला असणार आहे रिकर्शन कधी आणि का वापरतात, म्हणजे रिकर्शन का वापरायचं आणि कधी वापरायचं. म्हणजे असं नाही की प्रत्येक प्रॉब्लेम मध्ये रिकर्सिव्ह आपण फंक्शन वापरू शकतो, तो प्रॉब्लेम तसा असला पाहिजे. प्रॉब्लेम मध्ये रिकर्शन असेल तर आपण ते वापरू शकतो. ठीक आहे, तर रिकर्सिव्ह फंक्शन लिहिण्यासाठी म्हणजे रिकर्शन कधी करायचं आणि का करायचं हे आपल्याला बघायचं आहे. आता रिकर्सिव्ह फंक्शन तयार करताना दोन केसेस आपल्याला या ठिकाणी बघायचे आहे. बेस केस म्हणजे काय असते आणि रिकर्सिव्ह केस म्हणजे काय असते ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर बेस केस आणि रिकर्सिव्ह केस, जोपर्यंत तुम्हाला बेस केस सापडत नाही तोपर्यंत तुम्ही रिकर्सिव्ह फंक्शन तयार करू शकत नाही. तर बेस केस कशी असते, कशी सापडवायची ते आपण पुढे बघूया. याच्यानंतरचा टॉपिक आपला असणार आहे recursive function versus iterative function. आपण याच्या आधी जे फंक्शन शिकलो ते लूप वापरून तयार केलेलं म्हणजे इटरेटिव्ह फंक्शन असतं. इटरेटिव्ह फंक्शन्स आणि रिकर्सिव्ह फंक्शन यांच्यामध्ये काय फरक असतो तेही आपल्याला डिटेल टॉपिक म्हणजे पॉईंट टू पॉईंट बघायचं आहे. आणि त्याच्यानंतर <clears throat> आता हे जे डिफरन्सेस आहेत रिकर्सिव्ह फंक्शन आणि इटरेटिव्ह फंक्शनचे, हे तुम्हाला इंटरव्ह्यूज मध्ये विचारले जातात. तुम्ही जेव्हा सॉफ्टवेअर फील्डमध्ये जॉब करण्यासाठी जातात त्यावेळेला इंटरव्ह्यूज मध्ये तुम्हाला हे विचारलं जातं की बेस केस म्हणजे काय, रिकर्सिव्ह केस म्हणजे काय, किंवा रिकर्सिव्ह फंक्शन आणि इटरेटिव्ह फंक्शन मधले डिफरन्सेस काय असतात, रिकर्शन म्हणजे काय असतं. म्हणजे खूपच महत्वाचा असा आजचं सेशन आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघितलं तर तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर कट लक्षात येतील आणि शंभर टक्के तुम्हाला तुमच्या इंटरव्ह्यूज मध्ये इव्हन तुमच्या एक्झाम्स मध्ये देखील त्याचा चांगल्या प्रकारे फायदा तुम्हाला होणार आहे. तर आपण हा एक टॉपिक कव्हर करणार, recursive function versus iterative function. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की रिकर्सिव्ह स्टॅक कशा पद्धतीने काम करतो. आता याच्यामध्ये स्टॅक वापरलेला असतो, सिस्टीम स्टॅक, आणि तो कशा पद्धतीने काम करतो हे देखील आपण आजच्या टॉपिकमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, आणि त्याचे फायदे तोटे, रिकर्सिव्ह फंक्शनचे फायदे काय असतात आणि त्याचे तोटे काय असतात हे देखील आपल्याला कव्हर करायचे आहे. आजचे हे सहा टॉपिक आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करतोय. प्रत्येक टॉपिक नीट बघा, त्यातला जो काही अर्थ आहे तो नीट समजून घ्या. शंभर टक्के तुम्हाला आजचं सेशन आवडणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर तुम्ही तिला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चला, आता पहिला टॉपिक आहे आपला Recursive Function म्हणजे काय, त्याची डेफिनेशन दिली बघा. Recursive Function म्हणजे असा फंक्शन जो स्वतःलाच कॉल करतो. आता तुम्हाला दोन गोष्टी इथे फंक्शन बद्दलच्या याच्या आधीच्या सेशनमध्ये माहिती झालेल्या आहेत की फंक्शन आपण डिफाईन करतो म्हणजे तयार करतो आणि नंतर त्याला आपण कॉल करतो. कॉल करणे म्हणजे ते वापरणे. आता फंक्शन आपण डिफाईन केल्यानंतर एक फंक्शन आपण दुसऱ्या फंक्शनमध्ये कॉल करायला आतापर्यंत शिकलो, पण असं पण आहे की फंक्शन स्वतःलाच कॉल करेल. मग ज्या वेळेला फंक्शन स्वतःलाच कॉल करेल त्याला म्हणायचं Recursive Function. जसं हे एक्झाम्पल आहे बघा, एक फंक्शन आहे आणि ते स्वतःलाच कॉल करत आहे, म्हणजे आपण फंक्शनच्या मध्ये ही जी स्टेटमेंट लिहिली इथे ती फंक्शन स्वतःला कॉल करणारी ही स्टेटमेंट आहे. म्हणजे आपण फंक्शन मध्ये फंक्शन स्वतःला कॉल करतोय असं या ठिकाणी बघतोय आणि याला म्हणतात रिकर्शन. सिंपल आहे, फंक्शन स्वतःलाच कॉल करतंय. मग आता जेव्हा फंक्शन स्वतःला कॉल करेल तर याला कुठेतरी थांबवावं लागणार आहे आपल्याला, बरोबर आहे. आणि मग ते थांबवायचं कसं, त्याच्यासाठी काय कंडिशन आहे किंवा काय केस आहे ते आपल्याला पुढे बघायचं. पहिल्यांदा तुम्हाला बेसिक गोष्ट लक्षात आली की जे फंक्शन स्वतःलाच कॉल करेल त्याला Recursive Function म्हणायचं, सिंपल. आता Recursive Function जे आहे ते कधी आणि का वापरायचं हे आपण समजून घेऊ. ज्या प्रॉब्लेमसाठी आउटपुटसाठी समस्या पुन्हा छोट्या व्हर्जन्समध्ये डिव्हाइड करता येतात तिथे रिकर्शन उपयुक्त असते. म्हणजे काय बघा, आता आपण एक एक्झाम्पल घेऊयात की समजा तुम्हाला फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करायचं आहे किंवा फिबोनाची सिरीज तुम्हाला फाइंड आउट करायची आहे, किंवा आता जस्ट आपण बघितलं टावर ऑफ हनोई आपल्याला बघायचे, किंवा ट्री ग्राफ हे जे डेटा स्ट्रक्चर असतात त्यांचं ट्रॅव्हर्सिंग करायचं आहे. अशा टाईपचे जे प्रॉब्लेम असतात या प्रॉब्लेममध्ये काय असतं की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना सेम टाईपचा प्रॉब्लेम पुन्हा सॉल्व्ह करावा लागतो. मी तुम्हाला उदाहरण सांगतो बघा. आता फॅक्टोरियलचं आपण एक्झाम्पल घेऊ. तुम्हाला चाराचा फॅक्टोरियल काढायचा आहे. आता चाराचा फॅक्टोरियल म्हणजे काय, चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक, बरोबर. आता चाराचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करताना आपण तीन गुणिले दोन गुणिले एक करतो, म्हणजेच काय करतो, तो तीनाचा फॅक्टोरियल असतो. म्हणजे चाराचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करण्यासाठी पहिल्यांदा तीनाचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करावा लागतो. सेम तीनाचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करण्यासाठी पहिले दोनाचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करावा लागतो. म्हणजे आता आपल्याला असं दिसतंय की ह्या केसमध्ये की आपण एक फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करतो तेव्हा तिच्या आधीच्या संख्येचा फॅक्टोरियल तुम्हाला कॅल्क्युलेट करावा लागतो आणि त्याचा कॅल्क्युलेट करण्यासाठी त्याच्या आधीच्या संख्येचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करावा लागतो. आता ही केस तुमच्या लक्षात आली आहे, याला म्हणतात रिकर्सिव्ह केस. आणि ही रिकर्सिव्ह केस आपण इटरेटिव्ह फंक्शनने पण सॉल्व्ह करू शकतो, म्हणजे विदाउट रिकर्शन, आणि तीच केस आपण रिकर्सिव्ह फंक्शनने सुद्धा सॉल्व्ह करू शकतो. पण Recursive Function काही केसेसमध्ये आपल्याला उपयुक्त ठरतं जिथे इटरेटिव्ह फंक्शन काम करू शकत नाही. आता टावर ऑफ हनोई हा जो प्रॉब्लेम आहे तो आपल्याला इटरेटिव्ह फंक्शनने सॉल्व्ह करणं खूपच कठीण जाईल, पण तोच प्रॉब्लेम जर आपण रिकर्सिव्ह फंक्शनने केला तर तो नक्कीच आपल्याला खूप चांगल्या प्रकारे करता येईल. किंवा हे ट्री आणि ग्राफ जे असतात डेटा स्ट्रक्चर्समध्ये, त्यांना ट्रॅव्हर्स करणे म्हणजे रीड करणे हा एक टास्क असतो. खूप कॉम्प्लिकेटेड हे डेटा स्ट्रक्चर्स असतात ट्री आणि ग्राफ, आणि त्यांना रीड करणे ही प्रोसेस त्याच्यापेक्षा अवघड असते. मग अशा केसमध्ये आपण रिकर्सिव्ह फंक्शनच्या मदतीने ते करू शकतो. असे खूप सारे एक्झाम्पल्स आपल्याला देता येऊ शकतात की ज्या एक्झाम्पल्समध्ये आपल्याला एखाद्या प्रॉब्लेमला पुन्हा तशाच टाईपच्या छोट्या प्रॉब्लेममध्ये डिव्हाइड करता करावं लागतं. अशा केसेसमध्ये तुम्ही रिकर्सिव्ह फंक्शन वापरू शकता. जसं आता मी तुम्हाला फॅक्टोरियलचं उदाहरण दिलं. आता रिकर्सिव्ह फंक्शन तयार करताना दोन केसेस तुम्हाला पहिल्यांदा माहिती असल्या पाहिजे. सगळ्यात पहिली केस आहे बेस केस आणि दुसरी केस आहे रिकर्सिव्ह केस. चला आता एक एक केस आपण समजून घेऊ. पहिल्यांदा बेस केस म्हणजे काय बघा, रिकर्शन थांबवण्यासाठी वापरलेली कंडिशन म्हणजे बेस केस. फॉर एक्झाम्पल समजा आता इथे एन ची व्हॅल्यू जेव्हा झिरो असेल तेव्हा आपण काहीतरी व्हॅल्यू रिटर्न करतोय, म्हणजे रिटर्न वन केलाय. रिटर्न स्टेटमेंट काय करते? फंक्शन टर्मिनेट करते, फंक्शनला थांबवते. मग रिटर्न आपण केव्हा करतोय? एका स्पेसिफिक कंडिशनला. जसं आता इथे एन इक्वल टू झिरो असेल तेव्हा आपण फंक्शनला थांबवतोय आणि एक व्हॅल्यू रिटर्न करतोय वन. म्हणजे रिकर्शन थांबवण्यासाठी जी कंडिशन दिली जाते तिला बेस केस म्हणतात. एकदम सोपी डेफिनेशन आहे. आणि जोपर्यंत तुमच्याजवळ बेस केस तुम्हाला सापडत नाही तोपर्यंत रिकर्सिव्ह फंक्शन तुम्हाला लिहिताच येणार नाही, कारण ते फंक्शन स्वतःला कॉलच करत राहील पुन्हा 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 पुन्हा, ते कुठेतरी तर थांबलं पाहिजे ना. मग अशा केसला आपण बेस केस असं म्हणतो. आणि रिकर्सिव्ह केस म्हणजे काय असते बघा, रिकर्सिव्ह केस म्हणजे फंक्शन जेव्हा स्वतःला कॉल करत असतं त्या केसला म्हणतात रिकर्सिव्ह केस. म्हणजे आता हे एक्झाम्पल घ्या, समजा आपण रिटर्न करतोय पण काय करतोय इथे रिटर्न काय करतोय n multiplied by factorial of n minus one. म्हणजे आता factorial of n minus one calculate झाल्याशिवाय हे मल्टिप्लिकेशन होणार नाही. म्हणजे ह्या केसमध्ये तो रिटर्न करायच्या अगोदर पुन्हा फंक्शनला एकदा कॉल करेल, या केसला म्हणतात रिकर्सिव्ह केस. फंक्शन जेव्हा कॉल करत असतो स्वतःला त्या केसला म्हणायचं रिकर्सिव्ह केस, आणि फंक्शन थांबवण्यासाठी जी केस आपण वापरतो त्या केसला म्हणायचं बेस केस. तर आता आपण जेव्हा प्रॅक्टिकली याचे प्रोग्राम्स करू, आता मी तुम्हाला काही डेमो प्रोग्राम करून दाखवतो, त्याच्यात बेस केस काय असते हे आपल्याला थोडक्यात बघायचं आहे. चला आता पुढच्या टॉपिकवर जाऊ. पुढचा महत्त्वाचा टॉपिक जो इंटरव्ह्यूसाठी किंवा तुमच्या एक्झामसाठी महत्त्वाचा आहे की तुम्ही रिकर्सिव्ह फंक्शन आता बघतायत आणि इटरेटिव्ह फंक्शन्स याच्या आधीचे तुम्ही बघितलेत, या दोघांमध्ये नेमके काय फरक असतात आपण पॉईंट टू पॉईंट बघूयात. दोघांची परिभाषा म्हणजे डेफिनेशनवर आपण जर बघितलं तर रिकर्सिव्ह फंक्शनच्या बाबतीत काय आहे, फंक्शन स्वतःलाच कॉल करतं, म्हणजे फंक्शन हे स्वतःला कॉल करत असतं, ही रिकर्सिव्ह फंक्शनची डेफिनेशन आहे. आणि इटरेटिव्ह फंक्शन कोणतं, ज्याच्यामध्ये लूप्स वापरले जातात, फॉर लूप, व्हाईल लूप यांचा वापर जिथे असतो त्याला आपण म्हणतो इटरेटिव्ह फंक्शन.
आता सिंटॅक्स कसा असतो बघा. फंक्शन कॉल विदिन फंक्शन म्हणजे फंक्शन मध्ये फंक्शन कॉल केलेलं असतं, असा त्याचा सिंटॅक्स असतो रिकर्सिव्ह फंक्शनचा. आणि इटरेटिव्ह फंक्शन मध्ये सिम्पल फंक्शन असतं, त्याच्यामध्ये लूप वापरलेला असतो. मेमरीच्या बाबतीत जर आपण बघितलं तर रिकर्सिव्ह फंक्शनला जास्त मेमरी लागते, स्टॅक मेमरी लागते आणि इटरेटिव्ह फंक्शनला कमी मेमरी लागते. हा एक फरक सांगता येईल. त्याच्यानंतर क्लॅरिटी जर बघितली आपण तर रिकर्सिव्ह फंक्शनचा कोड जो आहे तो छोटा आणि क्लीन असतो आणि इटरेटिव्ह फंक्शनचा कोड मात्र खूप मोठा लिहावा लागतो. म्हणजे कोडची साईज जी आहे रिकर्सिव्ह फंक्शनची छोटी आणि क्लीन असते आणि इटरेटिव्ह फंक्शनची मात्र थोडी मोठी असते. आणि स्पीडच्या बाबतीत जर बघितलं तर रिकर्सिव्ह फंक्शनचा स्पीड स्लो असतो, तर इटरेटिव्ह फंक्शन मात्र फास्ट असतात. स्पीडच्या बाबतीत इटरेटिव्ह फंक्शन फास्ट आहे. पण टास्क जर खूप डिफिकल्ट असेल आणि जो इटरेटिव्ह फंक्शनने करताना खूपच मोठं फंक्शन लिहावं लागत असेल आणि त्याच्यासाठी जर रिकर्सिव्ह फंक्शन वापरून अगदी काही लाईन्समध्ये आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर नक्कीच आपण रिकर्सिव्ह फंक्शनचा विचार त्या ठिकाणी करतो. कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम्सच्या जागेवर रिकर्सिव्ह फंक्शन हा अतिशय उत्तम पर्याय आपल्याला दिलेला असतो. तर आता तुम्हाला दोघांमधले डिफरन्सेस जे आहेत, फरक आहेत, ते लक्षात आलेले आहेत. आणि आता स्टॅक कसा काम करतो ते आपण बघू. आता स्टॅक म्हणजे काय बघा. स्टॅक म्हणजे एक असा डेटा स्ट्रक्चर असतो की ज्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी जी व्हॅल्यू आपण ऍड करू ती सगळ्यात आधी रिमूव्ह होईल. नीट ऐका, याला लास्ट इन फर्स्ट आउट असं म्हणतात. सगळ्यात शेवटी जी व्हॅल्यू स्टॅकमध्ये ऍड होईल ती सगळ्यात आधी रिमूव्ह होईल, लास्ट इन फर्स्ट आउट या पद्धतीने स्टॅक काम करतो. आता या रिकर्सिव्ह फंक्शनमध्ये इंटरनली स्टॅकचा उपयोग कसा होत असतो बघा. आता आपण फॅक्टोरियलचं उदाहरण घेऊ की कशा पद्धतीने रिकर्सिव्ह स्टॅक त्या ठिकाणी स्टोअर होत असतो. बघा आता त्याच्या स्टेप कशा असतात बघा. प्रत्येक रिकर्सिव्ह कॉल स्टॅक फ्रेम मध्ये स्टोअर होत असतो. बेस केस पर्यंत कॉल हा स्टॅक मध्ये असतो, म्हणजे तो सॉल्व्ह झालेला नसतो. तो बेस केस येईपर्यंत, बेस केस म्हणजे कोणती केस, याच्या आधी आपण बघितलं की ज्या केसने रिकर्सिव्ह फंक्शनला आपण थांबवतोय, रिकर्शनला थांबवतोय, ती रिकर्शन थांबण्याची केस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत टोटल सोल्युशन जे आहे, प्रॉब्लेम आहे, तो स्टॅकच्या मध्ये स्टोअर झालेला असतो. आणि मग एक एक करून खाली उतरून आउटपुट तयार होतो. मग स्टॅक मधून एक एक व्हॅल्यू, शेवटी बेस केस आली की मग तो काय करतो, आता प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे, मग स्टॅक मधून एक एक व्हॅल्यू तो रिमूव्ह करत जातो आणि फायनल प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करतो. आता मी तुम्हाला फॅक्टोरियलचं उदाहरण दाखवतो बघा. फॅक्टोरियल कॅल्क्युलेशन मध्ये कसं आहे बघा. आता तुम्हाला समजा तीनाचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करायचा आहे, म्हणून आपण काय केलं, फॅक्टोरियल फंक्शनला थ्री ही व्हॅल्यू दिली, तीन ही व्हॅल्यू दिली. आता तीनाचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करताना त्याचा फॉर्म्युला काय राहील, आधी दोनाचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करून मग त्याला तीनाने मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजे आता इक्वेशन कसं राहील, तीन गुणिले फॅक्टोरियल ऑफ दोन. आता दोनाचा फॅक्टोरियल जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत हे मल्टिप्लिकेशन होणार नाही. मग हे कुठे राहील, हे स्टॅकमध्ये पडून आहे.
ओके, आता हे तीन गुणिले फॅक्टोरियल ऑफ दोन हे जे इक्वेशन आहे हे स्टॅकमध्ये पडून राहील. मग आता तो फॅक्टोरियल ऑफ टू कॅल्क्युलेट करण्यासाठी पुन्हा फंक्शनला कॉल करेल. आता फॅक्टोरियल ऑफ टू कॅल्क्युलेट कसा होईल? फॅक्टोरियल ऑफ टू साठी two multiplied by factorial of one हे इक्वेशन राहील, म्हणजे दोन गुणिले एकाचा फॅक्टोरियल. आता जोपर्यंत त्याला एकाचा फॅक्टोरियल सापडत नाही किंवा मिळत नाही तोपर्यंत हा गुणाकार होणार नाही. म्हणजे मग तो काय करेल, हा गुणाकार पुन्हा स्टॅकमध्ये ठेवून देईल. म्हणजे आता स्टॅकमध्ये दोन गुणाकार आपले पेंडिंग आहेत, तीन गुणिले फॅक्टोरियल ऑफ दोन आणि दोन गुणिले फॅक्टोरियल ऑफ एक. आणि मग तो आता एकाचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करण्यासाठी जाईल आणि एकाचा फॅक्टोरियल कसा कॅल्क्युलेट होईल, एक गुणिले फॅक्टोरियल ऑफ झिरो आणि फॅक्टोरियल ऑफ झिरो असतो वन. ओके, आता आपल्याला फायनल सोल्युशन काय मिळालं, बेस केस मिळाली आपल्याला. ज्या वेळेला एन ची व्हॅल्यू झिरो असेल, म्हणजे एन म्हणजे हा पॅरामीटर झिरो असेल तेव्हा तो वन रिटर्न करेल. ठीक आहे, मग एक गुणिले एक म्हणजे फॅक्टोरियल ऑफ एक. आता फॅक्टोरियल ऑफ एक मिळाला म्हणजे याचं सोल्युशन मिळालं, फॅक्टोरियल ऑफ वन मिळाला, त्याला आता मल्टिप्लाइड बाय टू करेल, बरोबर. आता स्टॅक आहे म्हणजे तो ज्या ऑर्डरने तो स्टॅकमध्ये ठेवत गेला त्याच ऑर्डरने तो रिमूव्ह करत जाईल. आता तो पहिल्यांदा काय करेल, मग फॅक्टोरियल ऑफ एक मिळाला त्याला गुणिले दोन करेल म्हणजे तो फॅक्टोरियल ऑफ टू होईल. आता फॅक्टोरियल ऑफ टू मिळाला की परत तो स्टॅक मधून एक व्हॅल्यू काढेल. आता फॅक्टोरियल ऑफ टू ला मल्टिप्लाइड बाय थ्री करेल आणि मग स्टॅक एम्प्टी झाला, हे सगळे स्टॅक मधून प्रॉब्लेम गेले की फायनल रिझल्ट म्हणजे फॅक्टोरियल ऑफ थ्री आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. तर अशा पद्धतीने रिकर्शन मध्ये स्टॅक नावाचा डेटा स्ट्रक्चर वापरलेला असतो आणि तो ह्या पद्धतीने काम करत असतो. तर आता तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम रिकर्सिव्ह पद्धतीने जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करता तेव्हा इंटरनली स्टॅक कसा यूज होतो हे तुम्हाला एक्सप्लेन करून सांगता यायला पाहिजे. ठीक आहे, आता इथे रिटर्न वन मी तुम्हाला एक्सप्लेन केलाच आहे की बेस केस म्हणजे रिटर्न वन. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा शेवटचा टॉपिक आपल्या आजच्या डिस्कशन मधला आहे रिकर्सिव्ह फंक्शनचे फायदे आणि तोटे काय आहेत, रिकर्सिव्ह फंक्शनचे ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस. पहिल्यांदा आपण त्याचे फायदे बघतोय, ऍडव्हान्टेजेस. पहिला फायदा आहे कॉम्प्लेक्स प्रॉब्लेमचं सोल्युशन सोपं करता येतं आणि रिडेबल बनतं, म्हणजे सोपं आणि सहज समजेल असं ते तयार होत असतं. एखादा कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम असेल, डिफिकल्ट प्रॉब्लेम असेल तर त्याचं सोल्युशन पटकन मिळतं, हा पहिला फायदा. सेकंड ऍडव्हान्टेज आहे डिवाइड अँड कॉन्कर आणि बॅक बॅक ट्रॅकिंग मध्ये याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. डिवाइड अँड कॉन्कर ही एक स्ट्रॅटेजी आहे, म्हणजे ती स्ट्रॅटेजी काय सांगते बघा की एखादा प्रॉब्लेम जर खूप मोठा असेल तर त्याला तुम्ही छोट्या प्रॉब्लेम मध्ये डिवाइड करा. समजा आपण एका प्रॉब्लेमचे दोन प्रॉब्लेम केले, मग त्या दोन प्रॉब्लेम मध्ये पुन्हा आपण एक प्रॉब्लेम घेतला त्या दोघांपैकी, त्याला परत शक्य असेल तर त्याला पुन्हा नंबर ऑफ प्रॉब्लेम मध्ये आपण डिवाइड केला.
परत आलेले प्रॉब्लेम जे असतील त्यांना पुन्हा आपण डिवाइड करतो. आता हे डिवाइड करणं किती वेळ करायचं? जोपर्यंत पॉसिबल आहे तोपर्यंत तुम्ही त्या प्रॉब्लेम्सला डिवाइड करा, डिवाइड करा, म्हणजे शेवटी तुम्हाला अतिशय छोटासा प्रॉब्लेम तुमच्या हातात राहील. आणि मग त्या प्रॉब्लेमचे प्रत्येक छोटे छोटे प्रॉब्लेम जे आहेत त्याचे सोल्युशन्स काढायचे आणि ते एकत्र करायचे आणि मग त्याच्यापासून फायनल सोल्युशन आपल्याला मिळतं. या केसमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेला मागे जावं लागतं, मागच्या प्रॉब्लेममध्ये पुढचा प्रॉब्लेम असं मिक्स करत राहावं लागतं, याला बॅक ट्रॅकिंग असं म्हणतात. आणि अशा केसमध्ये रिकर्सिव्ह फंक्शनचा उपयोग करता येतो. हे त्याचे झाले फायदे, ऍडव्हान्टेजेस. आता त्याचे तोटे काय आहेत बघा, डिसएडव्हान्टेजेस काय आहेत. स्टॅकचा उपयोग होतो, कधी कधी स्टॅक फुल होण्याची शक्यता असते. तुम्ही खूप मोठा कॅल्क्युलेशन दिलंय आणि स्टॅकमध्ये खूप सारे रिझल्ट पेंडिंग होत गेले तर स्टॅक फुल भरू शकतो किंवा ओव्हरफ्लो होऊ शकतो. हा एक रन टाइमला हा एक प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यानंतर कोड एक्झिक्युशन हे स्लो होऊन जातं, प्रोग्रामचा एक्झिक्युशन स्पीड जो आहे तो कमी होऊन जातो, हा एक या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो. ठीक आहे. आणि शेवटचा डिबगिंग कठीण असतं. डिबगिंग म्हणजे काय, तर प्रॉब्लेम म्हणजे प्रोग्राममध्ये जर एरर आली एखादी तर ती एरर शोधणं आपल्यासाठी थोडंसं कठीण असतं. एरर काढणे म्हणजे डिबगिंग, आणि हे डिबगिंग याच्यामध्ये थोडंसं अवघड असतं. तर अशा पद्धतीने रिकर्शन हे आपण थेरॉटिकली समजून घेतलं की रिकर्शन म्हणजे काय, त्याचे फायदे तोटे काय, रिकर्शन कशा पद्धतीने केलं जातं, त्याच्यात बेस केस म्हणजे काय, रिकर्सिव्ह केस म्हणजे काय, बऱ्याच गोष्टी आपण थेरॉटिकली बघितल्या. आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन जातो आणि एक रिकर्सिव्ह फंक्शन वापरून तुम्हाला मी कोड कसा लिहायचा ते या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, चॅनेलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आता आपण डेस्कटॉपवर जाऊन काही प्रॉब्लेम या ठिकाणी बघूया. ओके, आपण आता डेस्कटॉपवर आलेलो आहोत आणि मी हा डेव सी प्लस प्लस आपला जो कंपायलर आहे तो सुरू करतो आणि factorial of given number recursive फंक्शनने कसा करता येईल त्याचा कोड मी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवतो. बघा, आता इथे सुरुवातीला आपण हेडर फाईल इन्क्लूड करतो, hash include S T D I O dot H. Okay, त्याच्यानंतर मी एक फंक्शन डिफाईन करतो. आता हे फंक्शन इंटीजर व्हॅल्यू रिटर्न करणार आहे. फंक्शनचा टाईप तुम्ही इंटीजर देऊ शकतात आणि नाही दिला तर डिफॉल्ट तो इंटीजरच असतो, म्हणून मी आता इथे टाईप देत नाही, मी डायरेक्ट फंक्शनचं नाव लिहितो फॅक्ट. फॅक्ट म्हणजे फॅक्टोरियल, आणि या फॅक्ट फंक्शनला मी एक पॅरामीटर देतो एन, म्हणजे तो एनचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करणार आहे. ओके, आता याची बेस केस काय आहे, जर एन इक्वल टू एनची व्हॅल्यू ज्या वेळेला आपण वन देऊ त्यावेळेला तो थांबला पाहिजे. मग इथे मी चेक करतो, जर n equals to equals to one असेल त्यावेळेला त्याने काय करायचं, एकाचा फॅक्टोरियल काय असतो, एक असतो, मग एकाचा फॅक्टोरियल त्याने रिटर्न करायचा. मग इथे काय करायचं, रिटर्न one. Factorial of one काय असतो? वन असतो. आणि जर एन इक्वल टू वन नसेल तर तो एल्स मध्ये जाईल आणि एल्स मध्ये काय रिटर्न करायचं बघा आता. आता एन फॅक्टोरियल म्हणजे काय, तर n multiplied by factorial of n minus one. म्हणजे आता इथे फंक्शन स्वतःलाच कॉल करणार आहे आणि तो एन मायनस वन ही व्हॅल्यू तिकडे पास करणार आहे. म्हणजे आपण समजा तीनाचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करतोय तर इथे तीन गुणिले दोनाचा फॅक्टोरियल, मग इथे काय येईल दोन, मग परत दोन दोनाचा फॅक्टोरियल काढण्यासाठी तो दोन गुणिले एकाचा फॅक्टोरियल, हे असं पुन्हा पुन्हा स्वतःला कॉल करेल. आणि ज्या वेळेला ही बेस केस येईल म्हणजे एन इक्वल टू वन असेल त्यावेळेला तो थांबेल, म्हणजे तेव्हा रिटर्न काय करेल वन, आणि मग जे पेंडिंग सोल्युशन आहेत स्टॅक मधले ते तो सॉल्व्ह करेल. आता या फंक्शनला मेन मध्ये मी कॉल करतो. तर आपलं मेन फंक्शन आपण लिहूयात. मेन फंक्शन मध्ये मी एक नंबर इनपुट करतो, ए मध्ये ठेवतो आणि एचा फॅक्टोरियल मी बी मध्ये ठेवतो. ठीक आहे, पहिल्यांदा एक संख्या इनपुट करायची आहे. मी इथे लिहितोय printf enter any number. Okay, कुठलाही नंबर आपण एंटर करूयात आणि तो नंबर आपण स्कॅन करून ए मध्ये ठेवूयात. इथे स्कॅन एफ पर्सेंटेज डी आणि कॉमा करून ती जी व्हॅल्यू आहे ती ए मध्ये मी ठेवतो. ओके, आता एचा फॅक्टोरियल मला बी मध्ये ठेवायचा आहे, मग मी इथे फंक्शन कॉल करतो b equals to factorial of a. एचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करायला मी फॅक्ट फंक्शन जे वरती लिहिलंय त्याला कॉल केला आणि जो रिझल्ट माझ्याकडे आता आलेला आहे तो मी इथे प्रिंट करतो. That is factorial of factorial is म्हणू आपण, फॅक्टोरियल is percentage D, आणि तो फॅक्टोरियल आपण कुठे ठेवलाय बी मध्ये. ओके, आणि हे फंक्शन म्हणजे हा कोड या ठिकाणी संपला. तिथे मी लिहितो रिटर्न झिरो. ओके, आणि याचं सेमिकोलनने टर्मिनेट करू. ठीक आहे, आता या प्रोग्रामला म्हणजे या कोडला मी सेव्ह करतो. आता याला मी फॅक्ट डॉट सी नावाने सेव्ह केला, याला कंपाईल करतो. कीबोर्डवरची एफ नाईन की प्रेस करा, कंपाईल होईल. आता कंपाईल करताना एक एरर तो दाखवतोय बघा, return type default to integer. म्हणजे ही काय आहे या ठिकाणी, म्हणजे आपण त्याचा वॉर्निंग दाखवतोय तो, this is not the error. आता रन होईल प्रोग्राम, ही वॉर्निंग आहे, म्हणजे तुम्ही फंक्शनचा रिटर्न टाईप मेन्शन नाही केला तर तो डिफॉल्ट इंटीजर राहील असं तो म्हणतोय. आणि आपल्याला माहिती इंटीजरच आहे, आपण या वॉर्निंगकडे दुर्लक्ष करू शकतो. पण जर तुम्हाला वाटलं की वॉर्निंग पण नकोय मग तुम्ही इथे इंटीजर मेन्शन करा आणि आता परत कंपाईल करा, ती वॉर्निंग जी आहे ते चालली जाईल. ठीक आहे, वॉर्निंग फक्त आपल्या माहितीसाठी असते, प्रोग्राम मात्र कन्वर्ट झालेला असतो मशीन कोडमध्ये आणि तो रन होऊ शकतो. ठीक आहे, आता सक्सेसफुली कंपाईल झाला, झिरो एरर झिरो वॉर्निंग दिसत आहेत. आता मी याला रन करतो, एफ टेन की प्रेस करा कीबोर्डवरची. आता चाराचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करू आपण. चाराचा फॅक्टोरियल किती यायला पाहिजे, चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक म्हणजे चोवीस. मी चाराचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करतो आणि अगदी बरोबर रिझल्ट आलाय बघा चोवीस.
फॅक्टोरियल आला ट्वेंटी फोर. अशा पद्धतीने आपल्याला रिकर्सिव्ह फंक्शन वापरून असे बरेचसे टास्क आहेत की जे रिकर्सिव्ह फंक्शन वापरून आपल्याला सॉल्व्ह करता येऊ शकतात. त्यातलं हे एक एक्झाम्पल होतं फॅक्टोरियल ऑफ गिव्हन नंबर. तर आजचा हा जो टॉपिक होता रिकर्सिव्ह फंक्शन, हा अतिशय महत्वाचा असा टॉपिक होता. तुम्ही व्हिडिओ नीट बघितली असेल तर तुम्हाला प्रत्येक टॉपिक शंभर टक्के समजला असेल. तुम्ही मला व्हिडिओ कमेंट करून कळवा तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या सेशनमध्ये आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये.